हा नमस्कार, मी अमोल. आला रे आला गोपाल आला. पण त्याआधी आम्ही आलेलो आहोत जय जवान ह्या गोविंदा पथकाची प्रॅक्टिस पाहायला, कारण हे लोक धमाल करतात, कमाल करतात, बेशुमार ह्यांनी नाव केलं आहे महाराष्ट्रभर, त्यांना प्रेम मिळतं. पण हे प्रेम मिळवण्यासाठी ते किती मेहनत करतात आणि कोण कोण लोक आहेत यामागे, ह्यासाठी मी आणि माझी टीम आज आलेली आहे जोगेश्वरीतल्या जय जवान या पथकाला भेट देण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सगळं काही तुम्हाला पाहायला मिळेल, त्यांची प्रॅक्टिस कशी असते ते. सो वेळ न घालवता चला जाऊ, बोलू, गप्पा मारू, धमाल करू. काय करताय तुम्ही? मी ऐक मी बघितलं तुम्ही तिघं चौघं गप्पा मारत होते, का गप्पा होत्या?
काय नाही, आता प्रॅक्टिसची सुरुवात आहे.
नक्की प्रॅक्टिसची सुरुवात, तीच गप्पा होती, दुसरं काही नव्हतं?
हो. हो. नाही, काय नाही.
किती दिवसांपासून तुम्ही हे करताय?
आता सध्या दोन महिने झाले आणि प्रॅक्टिस जसे सर सांगतील तसे आम्ही प्रॅक्टिस करतो.
मग जिम वगैरे करतोस?
हां, फिटनेस चालू असतो. तीन ग्राउंडच्या अगोदर आमच्या शिवाई मैदानामध्ये हा फिटनेस चालू असतो, वर्कआउट फिटनेस. त्याच्यानंतर मागच्या सव्वीस तारखेपासून आमच्या इकडे ग्राउंडवर चालू झाली प्रॅक्टिस.
ओके, चलो, wish you all the best. भेटूया, अजून काही तुझ्या मित्रांना भेटणार आहे. हा व्हिडिओ नक्की बघशील, ठीक आहे? इथे पण काही जण आहेत. काय गप्पा काय चालू आहेत आम्हाला सांगायला?
हे जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी हंडीच्या, किती वर्ष टिकवलं आम्ही, काय चाललंय.
किती वर्ष झाले मंडळाला, जसं त्यांनी सांगितलं?
पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष. आणि तुम्ही किती वर्षापासून?
सुरू झालं तेव्हापासूनच आहे.
एखादी मेमोरेबल अशी मुमेंट सांगा ना, जिथे तो जय जवान पथक असा आठ थर नऊ थर लावायची प्रॅक्टिस करत होता आणि काहीतरी असं घडलं जेणेकरून अख्खं महाराष्ट्रभर तुम्ही ओळखू लागले, म्हणजे तुम्हाला नावाने लोक ओळखू लागले.
असं तर आता ते तेवढा मोमेंट सांगणं <laughs> मुश्किलच आहे आता, कारण ते भरपूर आठवणी आहेत छोट्या मोठ्या.
या पंचवीस वर्षातला एखादी गोष्ट सांगायची असेल जी मेमोरेबल एकदम तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला वाटली की ही सक्सेसफुल लाईन आहे, आज जय जवान कुठेतरी पोहोचला.
तसं बघायला गेलं तर आता ते नाही सांगता येणार मला तरी, म्हणजे विसरायला असं नाही तो, हां ते सांगतो.
विसरायला होतं,
प्रताप सरनाईकडे आम्ही सा साहेब त्यांच्याकडे जेव्हा नऊ लावले, समोर त्यांनी हे केलं म्हणून आम्ही पण लावले जिद्दीमुळे. मग त्यानंतर सगळ्यांना जोश आला आणि मग आलं सगळं नावारूपाला आलं. खूप अभिमान वाटतो आम्हाला की आमची जी म्हणजे हे मंडळीत आमच्या मुलं म्हणजे अप्रतिमच आहेत. त्यांची एवढा जोश किंवा ते त्यांनी जे म्हणजे जे खेळासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे पहिल्यापासूनच, सगळीच मुलं, सगळी लहान मुलं, सगळी ज खेळाडू आता पण ते जोडलेले आहेत. आता आमच्या मंडळा मंडळाला झाली पन्नास वर्ष, पन्नास वर्षात मंडळ पदार्पण झालं आहे आणि हे आमचं गोविंदा पथकाचं सव्वीसवे वर्ष आहे.
मग सव्वीस वर्षाचा भरपूर असा आराखडा आहे. थोडक्यात सांगण्यासारखं नाही जय जवान काय आहे.
तुझं नाव काय?
दुधमय पोळलेकर.
काय काय नीट आम्हाला नाही कळलं.
दुधमय पोळलेकर.
नाही कळलं मला.
दुधमय पोळलेकर.
अच्छा अच्छा अच्छा. तू किती वर्षाचा आहे? एक वर्षाचा. एक वर्षाचा आणि थ्री तीन वर्षाचा आहे. तू कितवीला आहेस? पहिलीला आहे. ओके. आता तू इथे प्रॅक्टिस बघतो बाबांची, आवडतं तुला?
हा.
तू पण जाणार कधी मोठा होऊन?
हा.
मग बोल जय जवान.
जय जवान.
क्या बात आहे. आणखीन काही लोक आहेत आणि बाहेरून आलेले लोकंसुद्धा आहेत जे प्रॅक्टिस बघायला बाहेरून आलं. मी तर ऐकलं की जय जवान मंडळातली जे लोक आहेत ते फक्त महाराष्ट्रभर नाही आहेत तर जगभरात प्रसिद्ध आहेत. यांना पाहण्यासाठी अनेक लोक येतात. तर या ठिकाणी काही दर्शक देखील आले आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. कुठून आलात दादा तुम्ही?
वाडा.
वाडा. फक्त प्रॅक्टिस बघण्यासाठी?
हो.
कुणाचं आहे मग? कोणी मित्र वगैरे असतील ना इथे?
त्यांचे मित्र आहेत.
क्या बात आहे. बघा हे हे सगळे तुझे मित्र आहेत?
हा, हे सगळे माझे.
वा वाड्यावरून आलेत?
हा, हे वाडा, भिवंडी पालघर वाडा, तिथून सगळे आले.
काय त्यांना सांगितलंस की या इकडे बघा आमचं जय जवान कसं प्रॅक्टिस करतं?
हे
की यांना बघायचं होतं आधीपासून की बाबा बघायचं मला दाखव.
हा, हे ऑलमोस्ट पाच सहा वर्षापासून येतात. ह्यांचं पहिलं वर्ष नाही, सहा वर्षापासून दर म्हणजे ज्या दिवशी हंडी असते त्या दिवशी हे लोक इथं असतात जोगेश्वरीला.
आणि त्या दिवशी पण असतात सतरा तारखेला तिकडे धमाल मस्ती करायला.
हा, त्या दिवशी पण असतात.
काय बघताय दादा तुम्ही? दहीहंडीचे जुने व्हिडिओ बघताय का?
नाही नाही, व्हिडिओ नाही, मी टेस्ट मॅच बघतोय.
काय बघताय?
Test match.
Test match. अरे इथे आता प्रॅक्टिस होणार आहे ते बघा. कसं वाटतंय हे सगळं, एवढी लोक एकत्र येऊन जमलेली आहेत हे पाहून कसं वाटतं?
खूप खूप छान वाटतंय. आम्ही गेली दहा वर्ष इथे दरवर्षी येतो.
सॅटर्डे संडे येतात की एव्हरीडे येतात?
नाही, दहा वर्ष झाले आम्ही एखादा एखादा दिवस बघून नेहमी येतो असं.
रोज येतात. काय सांगशील दादा?
खूप छान वाटते इकडे येऊन. जे आम्ही वाड्यावरून आलेलो आहेत, इकडे येऊन आम्हाला खूप छान वाटते.
मग त्या दिवशी तुम्ही त्या ट्रकमध्ये असता की बाईकवरती असता ते?
बाईकवरच
कोणत्या दिवस?
बाईकवर.
बाईकवर.
इथे पण काही तू जात नाहीये प्रॅक्टिसला?
मी पण वाड्यावरून आलो.
वाड्यावरून आलाय, मग तुला संधी देत नाहीत का ते लोक?
<laughs> असं काय नाही.
मग टी शर्ट घालून फक्त तू त्या दिवशी फिरशील. क्या बात आहे, जय जवान. इकडे पण दादा आहेत, काय सांगशील? तू पण वाड्यावरून आलास, मग टी शर्ट घालून तू पण त्या दिवशी जय जवान जय जवान. इकडे काका पण आहेत, काकांना काही बोलायचं आहे?
काय माहिती आहे, हा जय जवान हा पुरा महाराष्ट्रात गाजलेला आहे, अजूनही गाजणार.
वा वा वा. हां
आज या लोकांना काय वाटतं आम्ही गाजवत नाही, पण आम्ही गाजवणार.
हां, येस. आपण गाजवणार ते डान्स वगैरे करून आहे ना, है ना? स्पर्धा वगैरे ठीक आहे एका बाजूला, पण ॲक्च्युली जी मजा मस्ती तुम्ही करता आम्ही सगळे बघतो. म्हणजे फक्त जय जवान नाही, जेवढे स्पर्धक आहेत, जेवढे गोविंदा पथक आहेत, जे तुम्ही धमाल करता टी व्हीवरती, आम्हाला असं वाटतं की आम्ही पण तुम्ही तुमच्यातलेच आहोत आणि आम्ही घरी जरी असलो ना तरी आम्ही जाम एन्जॉय करतो. त्यामुळे आत्ता जिकडे मी आहे जय जवान पथक थोड्या वेळात प्रॅक्टिस करणार आहे. प्रॅक्टिस कशी असते हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. So let's go.
सोनिहाल वाहेगुरु दा खालसा, श्री वेंकटरमणा गोविंदा रे गोविंदा, साईनाथ महाराज की नमः पार्वती पते.
कोणत्याही खेळामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ती कोचची असते. एक कोच म्हणून एवढी सगळी मुलं, एवढी लोकं येतात, तुम तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता, काही दडपण असतं कधी, काही आरडाओरड? ऑफकोर्स प्रत्येक कोचला तो अधिकार असतो, पण मग ह्या मुलांना कसं हँडल करता? कारण मी इथे बघतोय अनेक मुलं जी आहेत ते भले ते आम्हाला दहीहंडीमध्ये दिसतात मस्ती वगैरे करताना, इथे कॅमेरासमोर लाजाळू आहेत, त्यांना लाज वाटते. ह्या सगळ्या मुलांना हँडल करताना जड जातं की मजा येते?
अ, काय असं ना की जय जवान गोविंदा पथक एक परिवार आहे. जसं आपलं कुटुंब आहे तसं आहे. कुटुंबामध्ये अ, विविध अ, विचारांची मुलं येत आहेत आणि त्याच्यामध्ये हौशी, गवशी, नवशी हे सगळ्या प्रकारचे आहेत. त्या सगळ्यांना सामावून घेऊन त्यांचा आनंद लुटण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. पण जिथे शिस्त हा शब्द येतो तिथे ती मुलं सर्व व्यवस्थित सगळे लाईनीत उभी राहतात आणि आयुष्यामध्ये अ, प्रत्येक खेळात उत्सवामध्ये आनंद राहणं खूप गरजेचं आहे. अ, या सगळ्या गोष्टी होत असतात आणि आम्हाला पण फार बरं वाटतं की मनमोकळेपणाने मुलं बागडताना आणि खेळताना दिसतात आणि कुठेतरी आपला संघ विजेता कसा होईल त्याकडे जास्त धावपळ करत असतात. अ, खूप बरं वाटतं या मुलांसोबत राहताना, मजा येते. गोविंदा पथकाची सुरुवात मुळात आम्ही कबड्डी क्षेत्रातूनच केली. पंधरा खेळाडू होते माझ्याकडे, त्याच्यातनं त्यांना एकत्र करून पहिले पाच थराची रचना केली. भविष्यात कधी असं वाटलं नव्हतं की पाच थराच्या आज नऊ आणि दहापर्यंत जाऊ, पण आम्ही चांगलं करत गेलो, समाजामध्ये चांगली कामं केली आणि कुठेतरी हा अ, विभाग एका चांगल्या नावारूपास येईल आणि त्या मनात हेतूने आम्ही हा गोविंदा स्थापन केला. पण विषय असा आहे ना की अ, सुरुवातीला खूप खडतर प्रवास होता. मुळात अ, खेळाडू नव्हते. पंधरा खेळाडूमध्ये आजचं जर साम्राज्य बघितलं तर जवळजवळ सहाशे ते सातशे खेळाडू आहेत. पण तेव्हा पंधरा खेळाडूमध्ये खूप क काबड कष्ट करत म्हणजे खूप मेहनत होती अ, आणि त्यातनं आम्ही आज इथे आ- येऊन पोचलो ना, तर त्याचा आनंद खूप म्हणजे अ, वेगळाच आहे.
स्पर्धकांमध्ये त्यांना दुखापत होते, त्यांना मार लागला जातो, पण मी अनेक वर्षांपासून तुमचा फॉलोअर आहे, मी फॅन आहे जय जवानचा, माझ्यासारखे अनेक मुलं आहेत, तर आम्ही बघितलं नाही कधी की जय जवानमध्ये अशा घटना नाही होत. काय प्रिकॉशन घेता तुम्ही ॲज अ कोच म्हणून?
नाही नाही अ, कसं आहे ना की हा एक खेळ आता झाला आहे आणि या खेळामध्ये अपघात होणे होऊ नये म्हणून आपण मागील तीन चार महिने आम्ही सराव करत असतो. सुरुवातीला रनिंग असेल, बैठका, सपाटे वगैरे सगळ्या ब- त्याच्यामध्ये गोष्टी असतात आणि अपघात सांगून हो- अ, येत नसतो, त्यामुळे होऊ नये म्हणून आपण ते प्रयत्न करत असतो. पण एखादा बॅड पॅच निघतो, अ, जेव्हा मोठ्या आपण खेळतो तेव्हा एखादा दुसऱ्या खेळाडूला लागतं. त्याची संख्या जर तुम्ही पूर्वीची बघितलात आणि आताच्या संख्येत बघितलात तर बराच अ, तफावत आहे. पूर्वी बरेच म्हणजे हजार दोन हजार मुलांना लागायचं, आता ती संख्या पन्नासच्या आतमध्येच आहे. तर तीन महिने आणि चार महिने अगोदर सर्व केल्या कारणाने हा कुठेतरी होणारा अपघात थांबलेला आहे आणि त्यातनंच काहीतरी शिकण्यासारखं बरंच काही, म्हणजे मुलं व्यायाम करतायत, नाका राहणारी मुलं जी टाइमपास करणारी होती ती आता सगळी जिमच्या आणि मैदानाकडे वळली जात आहेत, त्यातनं पण खूप आनंद मिळतो आहे. बघूया आता ही मुलं अजून काय काय करू शकते या क्षेत्रामध्ये.
एक शेवटचा प्रश्न, मला एक सांगा, ही आपण सतरा तारखेला सगळेच जाणार आहोत, अनेक पथकं देखील निघतील, तर दहीहंडी ही तुमच्यासाठी स्पर्धा आहे की महाराष्ट्राची संस्कृती?
आम्ही या उत्सवाला संस्कृती पद्धतीने जपलेलं आहे, पण जेव्हा स्पर्धा म्हणून येते तेव्हा आम्ही स्पर्धेमध्ये उभे राहिलेलो आहे. आणि मुळात विषय असा आहे ना की हा उत्सवच आहे आपला आणि हा उत्सव आता खेळाच्या रूपात बदल झालेला आहे आणि त्याला ग्लोबलायझेशन आलेलं आहे. हा आता उत्सव फार म्हणजे दुसऱ्या देशातला जाऊन पोचलेला आहे, स्पेनसारख्या देशामध्ये. तर आम्हाला पण आता ह्या उत्सवामधून खेळायला स्फूर्ती मिळते की जर स्पर्धेसारखं झालं तर आम्ही नक्कीच स्पर्धेप्रमाणे खेळणार आणि उत्सवाप्रमाणे हा आम्ही हा उत्सव टिकवून आणि आपली संस्कृती टिकवून कायम राहणार.
भाई, कधीपासून करतोय तू प्रॅक्टिस? कधीपासून करतोय?
झालं दोन महिने.
मजा येते?
हां.
काय करतो तू, शिक्षण वगैरे काय करतो?
हां, कॉलेजला आहे.
कॉलेजला आहे?
हां.
मग घरी जेव्हा तू इकडे येतोस पथकामध्ये, घरी काय रिॲक्शन असतात?
काय नाही.
जात जा.
हां, बिंदास. काय नाही, घरचे बिंदास आहेत, काय फुल सपोर्ट.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी पहिला वर्ष होता, ठीक आहे, पहिला वर्ष होता तुझा?
नाही नाही, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले, हा तिसरा वर्ष आहे, मग हॅट्रिक मारणारच तू.
तिसरा. हां हां.
बरं वाटतंय, मजा येते? हे बाकीचे मुलं तुला चिडवतात का चिडवतात?
काय नाही, लक्ष नाही द्यायचं आपण.
तर आज होतो आपण जय जवान या पथकाकडे. या सगळ्यांना मी गुड बाय करतोय, पण मित्रांनो भेटूया. खूप बरं वाटलं, खूप मजा आली आणि wish you all the best तुम्हाला. बघा, ह्या व्हिडिओ हा व्हिडिओ जरी संपत असेल पण दहीहंडी जो आहे हा फेस्टिवल हा संपणार नाही आहे, कारण हा सतत चालू राहील आणि जय जवान जोपर्यंत आहे तोपर्यंत जय जवान जिवंत ठेवेल या संस्कृतीला. तुम्हाला नेमकं काय वाटतं जय जवानची प्रॅक्टिस, जय जवानची जी मुलं आहेत, अनेक वर्षे या लोकांनी आपली संस्कृती जपलेली आहे आणि यावर्षीसुद्धा त्यांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जे काही वाटतं ह्या पथकाबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत विजय शॉ, मुंबई.